नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. हडसुने या गावाला दिनांक सोळा आठ सतरा रोजी श्री चिंतामण धोंडीराम तेली टेलारी या मुलास मेंढपाळ चालण्यावरून फॉरेस्ट अधिकारी व कर्मचारी यांनी बेदम मारहाण करून सरकारी कामात अडथळा आणला असा गुन्हाही दाखल केला असे आजच्या मीटिंगमध्ये सांगण्यात आले. या मारहाणीचा निषेध करण्यासाठी दिनांक सात नऊ सतरा रोजी महामोर्चाचे आयोजन धुळे मनोहर टॉकीजवळील शिवाजी पुतळापासून सरळ आग्रा रोडने गोपाल टी हाऊसकडून सरळ जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी धनगर समाजाने मुलाबाळांसह या मोर्चाला हजर राहण्याचे आवाहन मीटिंगमध्ये जाहीर करण्यात आले. या मीटिंगला समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुनीलभाऊ वाघ, आप्पा खटा, बंटीभाऊ मासुळे, उत्तर महाराष्ट्र धनगर समाजाचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ परदेशी, महासंघाचे जिल्हाध्यक्ष लखनभाऊ गोरख, लखन आप्पा सरू सपनर, विनोद अण्णा गिरनार, पंडित विजय पाटील सर, पावबा गोयकर, गोपीचंद मा भारनार, मुडेकरजी असे मान्यवर उपस्थित होते. पुढील माहिती विठ्ठल महाराज व पदाधिकारी देत आहेत.
चिंतामण चिंतामणवर जो फारिस लोकांनी ब्याड हल्ला केला आणि खोटा खोटे गुन्हे दाखल करून त्याला जे कोर्टाने दर रविवारी, मला वाटतं दर रविवारी पोलीस स्टेशनला हाजरी लावायची जी सक्ती केलेली आहे, त्याच्या निषेध म्हणून आज या ठिकाणी समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सुनील भाऊ वाघ, आप्पा खताळ, बंडन धुळे शहराचे नगरसेवक बंटीभाऊ मासुळे, उत्तर महाराष्ट्र धनगर महासंघाचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ परदेशी, महासंघाचे जिल्हा अध्यक्ष लखन गोराळ, समाजाचे उद्योगपती लखन आप्पा रुपनर, विनोदांना खेमनार, पाटील विजय पाटील सर, पावबा गोयकर, गोपा मार गोपीचंद मारनर, कोळेकर आपल्या युवा मल्हार सेनेचे जिल्हा अध्यक्ष कोळेकरजी आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत असं ठरलेलं आहे की सात तारखेला कलेक्टर कचेरीवर या झालेल्या घटनेचा निषेध मोर्चा म्हणून कलेक्टर कचेरीवर सात तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं, नुसतं हरसुनं नाही किंवा हा भाग नाही, धुळे तालुका, साक्री तालुका, सिंदखेडा तालुका, शिरपूर तालुका, बागलान, नाशिक जिल्ह्याचा सगळं इकडून नांदगाव तालुक्यातून इकडून जळगाव जिल्ह्याच्या जवळचे जेवढे तालुके आहेत, मोठ्या संख्येने एक निषेध मोर्चा त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर त्या मोर्चाला जास्तीत जास्त लोकांनी बाया मुलांसहित मुलाबाळासहित आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या घटनेचा निषेध नोंदवायचा आहे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने जो केलेला अन्याय आहे त्या अन्यायाला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि ज्यांनी अन्याय केला त्यांना सस्पेंड करण्यासाठी हा मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तरी सगळ्या समाज बांधवांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचंय असं या ठिकाणी आज ठरलेलं आहे. त्या म्हणून सगळ्यांना आवाहन करण्यात येते की त्या दिवशी कुठलीही कारतमा न बागता तन मन धनाने त्या दिवशी शिस्तीत, आपल्याला भानगड नाही, तक्रार नाही, डांगडव नाही, एकदम शांततेत गांधी मार्गाने आपल्याला त्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून आपण सगळ्यांना सांगा, आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, सगळ्या नातेवाईकांना सांगा, दुसऱ्या तालुक्यात सांगा, इथल्या इथं नाही, जिथं जिथं आपले नातेवाईक आहेत सगळ्यांना बोलवा आणि सगळ्यांना बोलवून तिथं मोर्चाला उपस्थित राहायचा आग्रह करा आणि एक वेळा आपली ताकद तिथं प्रशासनाला दाखवून देऊ. आणि महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत हा निर्णय आपल्याला लागत नाही, आपल्याला निकाल कलेक्टर कलेक्टर साहेब देत नाही, प्रशासन देत नाही, तोपर्यंत आपण तिथून हलायचं नाही. मग किती वेळ गेली तरी चालेल, बसून ठिया बसून राहू तिथं, अजिबात हलायचं नाही तिथून, ते पूर्ण केल्याशिवाय आपण तिथून उचणार नाही, अशी सगळ्या समाज बांधवांना आवाहन करण्यात येतं. तुम्ही इकडे येणार, दिसणार नाही तिथं.
हरसुने शिवारामध्ये मेंढपाळ मेंढ्या चारत असताना फॉरेस्टचे गार्ड आणि अधिकारी यांनी मेंढ्या चारण्याच्या ठिकाणी येऊन मेंढ्या चारणाऱ्या गरीब मेंढपाळ चिंतामण्याला बेदम मारहाण केली. मेंढ्यांचंही मारहाण करून त्यांना जायबंदी करण्याचा प्रयत्न केला आणि मेंढ्या वनक्षेत्रात चारू नका अशा पद्धतीची धमकी दिली की ज्या वनक्षेत्रामध्ये कुठलेही वनीकरण झालेलं नाही, कुठलंही झाड नाही, वनविभागाची कुठली संपत्तीचं नुकसान होईल अशी कुठलंही ते स्थान नाही, अशा ठिकाणी मेंढ्या चारत असताना त्यांना जाणीवपूर्वक मज्जाव करून त्यांना बेदम मारहाण केली आणि चोऱ्याचा उलटा बोंबा असं म्हणून परत त्याच गरम मेंढपाळावर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन खोटा गुन्हा दाखल केला, सरकारी कामात अडथळा आणला, वन विभागाच्या लोकांना मारहाण केली, दंगलीचा गुन्हा त्या ठिकाणी खोटा गुन्हा नोंदवून मेंढपाळावर अन्याय केलेला आहे. वास्तविक हा गरीब मेंढपाळ जखमी झाल्यामुळे घरी चार दिवस तो जखमी अवस्थेत पडून होता. तो अशिक्षित आहे, संघटित नाही, त्याच्यामुळे तो पोलीस स्टेशनला जाऊ शकला नाही. चौथ्या दिवशी काही लोकांना कळाल्यामुळे त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केलं. त्या ठिकाणी त्याच्यावर एम एल सी दाखल करण्यात आली.
तब्बल दहा दिवस उलटून सुद्धा अजूनपर्यंत त्या गरीब मेंढपाळाचा जबाबाला पोलीस आलेले नाहीत किंवा त्याचा जबाब घेतला गेला नाही. हा एक प्रकारे वन विभागाचा दबाव आहे का असं या ठिकाणी आम्हाला आढळून येत आहे. हरसुन्याच्या वनजंगलामध्ये महाराष्ट्राच्या वन खात्याच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी, धुळे जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांनी, धुळे जिल्ह्याच्या एस पी साहेबांनी महाराष्ट्राच्या वनमंत्र्याने प्रत्यक्ष येऊन पाहणी करावी. या वन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी वनजमिनी पैसे देऊन अतिक्रमण करा असं लोकांना सांगून त्या ठिकाणी या गो दोन वर्षाच्या काळात प्रचंड सुळसुळाट वन अतिक्रमणाचा झालेला आहे. त्या ठिकाणी शेत्या काढल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे मेंढ्या चारायला जागा शिल्लक नाही. एकीकडे अतिक्रमण करायला प्रोत्साहन द्यायचं आणि दुसरीकडे गरीब मेंढपाळांना मारहाण करायची असं दुटप्पी धोरण या वनविभागाने या ठिकाणी अवलंबवलेलं आहे. आम्ही आज या ठिकाणी धुळे तालुक्यातल्या गरीब मेंढपाळांची मीटिंग घेऊन महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील सर्व संघटनांचे प्रमुख एकत्र एकत्र येऊन त्यांच्या व्यथा या ठिकाणी जाणून घेतल्यात. अत्यंत घोर अन्याय त्यांच्यावर या ठिकाणी झालेला आहे. आम्ही या ठिकाणी असा तातडीचा निर्णय घेतला की या मेंढपाळांच्या प्रश्नासाठी सात तारखेला जिल्हाव्यापी मेंढपाळांच्या विरोधात होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी धडक मोर्चाचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयावर या सर्व धनगर समाजाच्या संघटनांच्या वतीनं केलेलं आहे. आमची महाराष्ट्र शासनाला आणि जिल्ह्याच्या प्रशासनाला विनंती आहे.
अतफाल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थी चिरंजीव मलिक.